नाशिकमध्ये आज बहुजन समाजाचा संताप रस्त्यावर उतरलाय. भारतीय संविधानाच्या कथित अवमानाचा आरोप करत गिरीश महाजनांच्या विरोधात नाशिकमध्ये जनआक्रोश महामोर्चा काढण्यात आलाय. प्रजासत्ताक दिनी संविधानाचा अपमान झाला, डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा जाणीवपूर्वक उल्लेख टाळण्यात आला, असा आरोप करत आंबेडकरी विचारांच्या जनतेनं थेट रस्त्यावर उतरून आपला रोष व्यक्त केलाय. संविधानाचा अपमान खपवून घेतला जाणार नाही, बाबासाहेबांचा अपमान म्हणजे बहुजन समाजाचा अपमान, अशा जोरदार घोषणा देत हा पायी महामोर्चा नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरातून सुरू झाला. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून मोर्चानं मुख्य मार्गानं शालिमारकडे कूच केली. या महामोर्चात नाशिक जिल्ह्यातील विविध सामाजिक आणि राजकीय संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बहुजन समाज मोठ्या संख्येत सहभागी झालाय. सत्ताधाऱ्यांना इशारा देत आंदोलकांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, संविधानाचा अपमान सहन केला जाणार नाही आणि गरज पडली तर हा लढा आणखी तीव्र केला जाईल. Samvidhan news, Nashik.
Girish Mahajan मुर्दाबाद, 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 गिरीश महाजन मुर्दाबाद. विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्वांना जय भीम, जय संविधान. जसं आपण 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी पाहिलं, भारतीय संविधानाचा अपमान करणे, भारतीय संविधानाचा शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या नावाचा उल्लेख तुमच्या भाषणामध्ये न करणे, या सर्व गोष्टींना मनुवादी विचारधारा आहे आणि त्या विचारधारेला त्या दिवशी आपल्या दोन ताईंनी आवाज उठवला होता आणि आज त्याच्या समर्थनार्थ आज हा मोर्चा इथे भरण्यात आलेला आहे. एवढा प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे ना, खरोखर मानलं मी या समाजाला. पण या ठिकाणी आज कोणी कोणी इथे उभे राहिलेले आहे, पण आज आपण इथे आलेलो आहोत. आज आपल्याला हीच प्रेरणा घ्यायची आहे की एक आंबेडकरवादी काय करू शकतो, तर त्या गिरीश महाजनला इथून तर निवेदन देऊ शकतो, त्याला इथून सांगू शकतो की आंबेडकरवादी काय करू शकता. जय भीम, जय संविधान.
सर्वांना जय भीम, जय संविधान. मी ॲडव्होकेट अनिता जगताप, नाशिक कोर्ट आणि हायकोर्ट प्रॅक्टिशनर. आज आपण इथे लाखोच्या संख्येने जो मोर्चा आंदोलन सुरुवात केलेली आहे त्याचं कारण सर्वांनाच माहीत आहे की गिरीश महाजननी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे. म्हणजे त्यांचं नाव न घेणं अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्ष म्हणजे त्यांचा अपमान केलेला आहे. या भारतामध्ये जेव्हापासून बीजेपी सरकार आलेली आहे सर्वात जास्त जातीवाद फोफावलेला आहे, तो आम्हाला पावलोपावली भेडसावत आहे. त्याच पद्धतीने आमच्या महिलांवर अत्याचार होत आहे, आमच्या जमीन जागा बळकावल्या जात आहेत, महारवतनी जमिनींचा भ्रष्टाचार केला जातो आहे. कोट्यावधी रुपयांची तरतूद असताना आज समाजाचा संपूर्ण जो फंड आलेला आहे तो सगळा दुसरीकडे पसरवला जात आहे. अनुसूचित जातीसाठीचा आलेला फंड सगळीकडे पसरवला आहे, त्याचा कुठलाही फायदा अनुसूचित जातीला करून दिला जात नाहीये. आमच्या महिला कितीतरी बेरोजगार आहेत आज.
आज बजेट असे सादर केले आहे का त्याच्यात सामान्य जनतेसाठी कुठेही काहीच उल्लेख केलेला नाही. इथं फक्त जातीपातीचं राजकारण केलेलं आहे आणि देवधर्माचं राजकारण यांनी केलेलं आहे. इथं संविधान लागू आहे ना, हा कुठलाही संविधानिक आज पावे तो दिसत नाहीये. यांनी संविधानाची गळेचेपी केलेली आहे पूर्णपणे आणि संविधानाला पायमल्ली करत आहे. देशद्रोहाचा गुन्हा हे आजकाल नेते सर्व करत आहे. यांच्यावर यांची सत्ता असल्यामुळे यांच्यावर कुठलीही ॲक्शन घेतलं जात नाही. यांनी न्याय विकत घेतलेला आहे. हा संपूर्ण न्याय व्यवस्थेवर घाला घातलेला आहे या बीजेपी सरकारने आणि यांचा एक एक नेता अपमान करून जातो. चीफ जस्टिस ऑफ इंडियावर बुटं फेकले जातात, आदिवासी लोकांच्या जमिनी बळकावल्या जातात, महारवतनी जमिनी बळकावल्या जातात आणि सगळ्या समाजातून आम्हाला कुठंतरी पुन्हा एक अतिशूद्र असल्याची भावना आम्हाला तयार करून देत आहे. हे लोक जातीवाद करत आहे ताकी फक्त आमचा समाजच केवळ रस्त्यावर उतरतो. यामध्ये बाबासाहेबांनी संविधानामध्ये संपूर्ण जगाला, संपूर्ण 18 पगड जातींना, संपूर्ण सर्वांना अधिकार सारखे दिलेले असताना देखील इथे जातीवाद केला जातोय आणि बाबासाहेबांचं नाव केवळ त्यांच्यावर अत्याचार झाला, अन्याय झाला तेव्हाच फक्त घेतला जातो, तेव्हा न्याय आठवतो यांना. मग सगळे बाबा बुवा मंत्री बिंत्री सगळे कोर्टामध्ये असतात. हे संविधानामुळे आहे, तर आजही संविधानाला जिवंत ठेवायचं आहे आणि आम्ही ते कधीच संपू देणार नाही. जब तक चांद सूरज रहेगा बाबा तेरा नाम रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा संविधान जिंदाबाद रहेगा. ही आमची मागणी आहे की जो कोणी बाबासाहेबांचा अपमान करल त्याला आम्ही सोडणार नाही आणि पुन्हा एकदा भीमा कोरेगाव झाल्याशिवाय राहणार नाही.